प्रदेश सचिव यांचंही स्वागत करूया. गौरव घोलप, कार्याध्यक्ष युवक राष्ट्रवादी काँग्रेस यांना विनंती करते. सन्माननीय अजितदादा पवार साहेबांची महाराष्ट्र राज्य खो खो असोसिएशनच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे. त्या निमित्तानं आपण त्यांचा इथे भव्य सत्कार करत आहोत.
खास करून उपस्थित असलेले तुम्हा आम्हा सर्वांचे नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले तुम्हा आम्हा सर्वांचे नेते, या ठाणे जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते, महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष आदरणीय प्रमोदजी हिंदुराव साहेब, प्रदेश प्रवक्ते माजी खासदार आनंदभाई परांजपे, आमदार दौलतजी दरोडा साहेब, नजीबभाई मुल्ला, माजी आमदार आप्पा शिंदेजी, तालुका जिल्हा अध्यक्ष आदरणीय भरतजी गोंधळे, महिला कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्व राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश प्रतिनिधी, जिल्ह्याचे पदाधिकारी, तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व पदाधिकारी, आमच्यावर प्रेम करणारे सर्व या ठिकाणी उपस्थित बंधू आणि भगिनींनो, सर्व उपस्थितांना प्रथमतः मी विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा देतोय. आज आमचे कुटुंब प्रमुख दादा आपल्या भेटीसाठी दसऱ्याचा मुहूर्त साधून आपल्याला या ठिकाणी भेटायला आलेत. आपल्या सर्वच कार्यकर्त्यांचा आनंद या ठिकाणी द्विगुणित झालेला आहे. दादा, हा मुरबाड तालुक्याचा विचार केला तर मुरबाड तालुक्याचा विचार केला तर हा मुरबाड तालुका शेतीप्रधान तालुका आहे. भाऊसाहेब, मुरबाड तालुका हा शेतीप्रधान तालुका आहे. अतिशय भाताचे पीक चांगल्या प्रकारचे या तालुक्यामध्ये आलेलं होतं, परंतु बाहेर काढत असेल तर आपण भरीव मदत या ठिकाणी मुरबाड तालुक्यातील आणि ठाणे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना द्यावी अशी मी नम्र विनंती करतोय. मुरबाड तालुक्यामध्ये स्वर्गीय शांतारामभाऊ घोलप साहेबांनी या ठिकाणी MIDC आणली. MIDC मध्ये दादा 523 युनिट आहेत. 523 पैकी साधारणतः 200 ते 250 युनिट चालू आहेत. निम्म्या कंपन्या बंद आहेत, त्यामुळे स्थानिकांना रोजगार या ठिकाणी त्यांच्या हातून गेलेला आहे. आपण मॅन्युफॅक्चर असोसिएशन.
पण शांतता राखा आणि आसनस्थ व्हा. जोरदार टाळ्या मात्र आपल्या येऊ दे. डॉक्टर मनोहर सहाशे, तालुका.
शुभेच्छा. आज मुरबाड येथील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन तसेच कार्यकर्त्यांचा जाहीर मेळाव्याच्या प्रसंगी यांच्या शुभ हस्ते नुकतंच कार्यालयाचं उद्घाटन झालं.
असे उद्घाटक महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण ठाणे जिल्हा ग्रामीण भागात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अहोरात्री काम चालू आहे, असे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष प्रमोदजी हिंदुराव साहेब, तसेच प्रदेश सरचिटणीस आनंदजी परांजपे साहेब, नजीबभाई मुल्ला, प्रवीण खरातजी, किसनराव तारमळे, माजी आमदार जगन्नाथप्पा शिंदे, जिल्हाध्यक्ष भरत गोंधळी, महिला जिल्हाध्यक्षा कल्पना तारमळेताई, तसेच माझे सर्व तालुका अध्यक्ष व युवक तालुका अध्यक्ष व उपस्थित सर्व लाडक्या बहिणी, माझे मित्र बंधू. आदरणीय दादा, ज्या दिवशी आपण माझी युवक जिल्हा अध्यक्षपदी निवड केली त्या दिवशीपासून मी माझ्या सर्व सहकार्यांना घेऊन जिल्हा अध्यक्ष आमदार दरोडा साहेब, माफ करा तुमचं नाव राहिलं, ज्या दिवशी आपण माझी निवड केली दादा जिल्हा अध्यक्ष म्हणून, त्या दिवशी मी आपले सर्व जिल्ह्याचे पदाधिकारी, सगळे जेवढे आपले कार्य पदाधिकारी आहेत त्यांच्यासोबत पूर्ण जिल्ह्याचा दौरा केला. वाड्यापाड्यामध्ये फिरलो आम्ही. दौरा करत असताना आम्हाला कळलं की सर्व तरुणांमध्ये समस्या आहे ती रोजगाराची. दादा, मुरबाड MIDCमध्ये मोठ्या प्रमाणात कंपन्या आहेत, त्यामध्ये 40% कारखाने सुरू असून 60% कारखाने आजही बंद आहेत. ते जर सुरू केले तर बऱ्याच तरुणांना रोजगार उपलब्ध होण्यास मदत होईल. तसेच सदर कारखान्यांमध्ये जास्तीत जास्त स्थानिक तरुणांना रोजगार कसा मिळेल यासाठी शासन स्तरावर नियमावली तयार होणे आवश्यक आहे. त्याचबरोबर शैक्षणिक स्तरावर बोलायचे झाले तर आमच्या मुरबाड तालुक्यात मगाशी तथा आमच्या तालुका अध्यक्षांनी सांगितलं, इंजिनिअरिंग कॉलेज आणि नर्सिंग कॉलेज, आपलं मेडिकल कॉलेज नाही आहे. आपल्याकडे एकच विनंती आहे दादा की आपण आमच्या तालुक्यासाठी नर्सिंग कॉलेज व इंजिनिअरिंग कॉलेजला लवकरात लवकर मंजुरी द्यावी. त्यापैकी महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आता मगाशी आमच्या तालुक्याने परत सांगितलं की मुरबाड रेल्वेची स्थापना माननीय हिंदुराव साहेबांनी रेल्वे कृती समिती स्थापन करून मुरबाड रेल्वेच्या मागणीसाठी राज्य सरकार व केंद्र सरकार यांच्याकडे पाठपुरवठा केला. तसेच मार्ग सुटण्याच्या मार्गावर आहे रेल्वेचा मार्ग, तर आपण त्याला लवकरात लवकर जमीन अधिग्रहण करून मुरबाड रेल्वेच्या प्रकल्पांना चालना द्यावी व मुरबाडकरांचे रेल्वेचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपण प्रयत्न करावे अशी उपस्थितीच्या वतीने मागणी करतो. तसेच आज वाढत्या नागरीकरण व शहरीकरणामुळे मुरबाड तालुक्याच्या सामाजिक व सांस्कृतिक विकास होण्यासाठी मुरबाड शहरामध्ये भव्य दिव्य असे नाट्यगृह होणे आवश्यक आहे, जेणेकरून मुरबाड तालुक्यातील नाट्य रसिकांना जोरदार सांस्कृतिक कार्यक्रम आयोजन करण्यात येतील. माझी आपणास विनंती आहे की आपण मुरबाड नगरपंचायतीस तशा प्रकारची सूचना आपण द्यावी. त्या अनुषंगाने नगरपंचायतच्या DPR मध्ये त्याचा समावेश होऊन भविष्यात मुरबाडकरांना त्याचा आनंद घेता येईल. आदरणीय दादा, आपल्याकडे राज्याचे अर्थ व नियोजन खाते आहे, त्याचबरोबर आपण स्वतः राज्य कबड्डी व खो खो असोसिएशनचे अध्यक्ष सुद्धा आहात. तसेच आपली परत फेरनिवड त्या पदावर झालेली आहे. माझी आपणा संपूर्ण ठाणे जिल्हा ग्रामीण युवकांच्या वतीने विनंती आहे की आपण आमच्या मुरबाड तालुक्यासाठी तालुक्याच्या ठिकाणी एक सुसज्ज व भव्य क्रीडा संकुल उभारण्यासाठी आपण येणाऱ्या विधिमंडळाच्या अधिवेशनात घोषणा करून त्यासाठी भरीव तरतूद उपलब्ध करून द्यावी ही नम्र विनंती, जेणेकरून आमच्या ग्रामीण भागातल्या तरुणांना, युवकांना, युवतींना सर्वांगीण विकास होण्यास मदत होईल. भविष्यामध्ये आमच्या ग्रामीण भागामधून दर्जेदार व उत्कृष्ट खेळाडू जिल्हा, राज्य व देश पातळीवर सहभाग घेण्यासाठी निर्माण होतील व आपल्या तालुक्याच्या, जिल्ह्याच्या तसेच राज्याचे नावलौकिक वाढण्यास मदत होईल. मला खात्री आहे, विश्वास आहे की आपण माझ्या मागणीचा सकारात्मक विचार करून आम्हा तरुणांना योग्य तो न्याय द्याल असा विश्वास व्यक्त करतो व थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
भूमिकेतून या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. दादासाहेब, या ठिकाणी जास्तीत जास्त कुणबी समाज आहे, आगरी समाज आहे.
माळ व वैशाली गटाच्या वतीने कल्याण तालुक्याच्या वतीनं हा सत्कार होत आहे. कल्याण तालुका गटाच्या वतीनं सुंदर असा चाफ्याचा पुष्पहार आपण दादांना आज इथे अर्पण करत आहोत. विजयादशमीच्या आपल्या सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा. आपल्या अनेक माता विजयादशमीच्या पूर्व
या ठिकाणी जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन आदरणीय राष्ट्रवादी काँग्रेसचे देशाचे नेते आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे राज्याचे उपाध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सन्माननीय दौलत दरोडा साहेब, सन्माननीय आनंद परांजपे साहेब, आप्पासाहेब शिंदे, भरत गोंधळीजी, या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे सहकारी मित्र नजीब मुल्लाजी, मायाताई कटारिया, ज्योती हिंदूराव, हेमलताताई पाटील, प्रतीक हिंदूराव, रवीजी परटोले, राजेशजी तिवरे, कल्पनाताई तारमळे, चंद्रकांत गोष्टे, अनुजा पाटील, जितेंद्र ताळमळे, मनोज व्यवहारे, प्रवीण खरात, परत गंगोत्री, सर्वांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. दसऱ्याचा सण तुम्हाला सर्वांना आनंदमयी मंगलमय वातावरणात जाऊ. त्याचबरोबर बळीराजा जो आपला संकटात आहे त्या संकटाला सामोरे जात असताना आपल्या सर्वांची साथ त्यांना मिळेल अशा प्रकारचा आशावाद या ठिकाणी व्यक्त करतो. आदरणीय दादांना आपण या कार्यालयाच्या उद्घाटनाच्या निमित्तानं बोलवलेलं आहे, ते इथे आले आणि आपण दसरा असताना सुद्धा मोठ्या संख्येने सर्वजण उपस्थित राहिला. विशेषतः माझ्या महिला भगिनी या ठिकाणी आहेत. महिला भगिनींना या ठिकाणी आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी बोलवलं, मोठ्या प्रमाणात महिला भगिनी या ठिकाणी आलेल्या आहेत. लाडकी बहीण योजना या देशामध्ये महाराष्ट्रामध्ये कशी क्लिक झाली हे देशाने सर्व पाहिलेले आहे आणि म्हणून या पुढच्या काळामध्ये लाडक्या बहिणींना मदत आणि शक्ती देण्याचं काम राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब आणि दुसरे आमचे माजी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून होताना सगळ्यांना आपल्याला पाहायला मिळतं. दादा, इथे समस्या काय आम्ही काय मांडणार नाही. दसऱ्याचा दिवस जरी असला तरी चांगल्या गोष्टी आपल्याला या पुढच्या काळामध्ये करायच्या आहे आणि म्हणून बऱ्याच लोकांची मागणी आहे, या शहराचं नागरीकरण झपाट्यानं होत आहे आणि झपाट्यानं नागरीकरण होत असताना मनोरंजन, सांस्कृतिक वसा सुद्धा चांगला टिकला पाहिजे आणि म्हणून नाट्यगृहाची या ठिकाणी मागणी केलेली हे आपण सर्वांनी ऐकलं. या राज्यामध्ये खऱ्या अर्थानं कैलासवासी शांताराम भाऊ घोलप असतील, या मुरबाड तालुक्याचं त्यांनी नेतृत्व केलं होतं आणि शांताराम भाऊ घोलप महसूल मंत्री असताना त्यांनी खऱ्या अर्थानं या परिसरातल्या लोकांना शक्ती आणि बळ देण्याचं काम केलं आणि म्हणून हरित क्रांती या भागामध्ये खरं त्यांनी केली. MIDC या भागामध्ये आली, त्याचा उल्लेख प्रतीकने त्याच्या भाषणात केला. जवळजवळ 60% कारखाने आमचे बंद आहेत. लोक सबसिडी घेतात आणि कारखानदारी बंद करतात आणि म्हणून कायम स्वरूपाचं इथं एखादं काय मोठं युनिट जर इथं आणता आलं तर जेणेकरून आमच्या शेतकऱ्याच्या मुलाला स्वयंरोजगार उपलब्ध होईल, रोजगार उपलब्ध होईल आणि त्याच्या अनुषंगाने त्यांना काहीतरी करता येईल. मी गेले 39 वर्ष आपल्या सोबत आहे. आपण जिल्हा परिषदच्या, मार्केट कमिटीच्या, नगरपालिकेच्या या सर्व निवडणुका आपण हाताळलेल्या आहेत. ठाणे जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदला मी जवळजवळ 15 वर्ष ते 20 वर्ष काम केलेलं आहे. मार्केट कमिटीमध्ये काम केलेलं आहे, सिडकोमध्ये काम केलेलं आहे. काम तर आम्ही करतच असतो. इथे आमची स्पर्धा आमच्या लोकांशीच आहे. आम्हाला जे पूर्वी राष्ट्रवादीत होते ते आता दुसऱ्या पक्षात गेले, आता महायुतीमुळे आता आम्ही त्यांच्यासोबत आहोत. आणि हे करत असताना सर्व कार्यकर्त्यांचं म्हणणं असं असतं की जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपंचायतच्या निवडणुका आहेत, या निवडणूक येत असताना कार्यकर्त्याला वेळ देणं गरजेचं आहे.
आणि म्हणून आपल्याकडे अर्थ खाता असताना या परिसरातल्या ग्रामपंचायत असतील, नगरपालिका असेल, यांना शक्ती आणि बळ देण्याचं काम आपल्या माध्यमातून व्हावं अशा प्रकारची जर इच्छा व्यक्त केली तर काय चुकीचं होईल असं मला वाटत नाही. इथं मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष आप्पासाहेब शिंदे आहेत आणि आप्पासाहेब शिंदेच्या माध्यमातून कोरोना ज्यावेळी आला त्यावेळी बऱ्याच लोकांना आमच्याकडच्या मुरबाड असेल, अन्य शहापूर असेल, बदलापूर असेल, कुळगाव असेल, या लोकांना मोठ्या प्रमाणात मदत या ठिकाणी आम्हाला झाली. आणि म्हणून आप्पांनी त्या ठिकाणी चांगल्या प्रकारची मदत केलेली होती. हे लक्षात घेऊन आम्हाला या पुढच्या काळामध्ये खऱ्या अर्थानं इकडे नर्सिंग जर कॉलेज काढता आलं तर तो काढण्याचा आमचा प्रामाणिक प्रयत्न राहणार. आणि म्हणून हे काढण्यासाठी आम्हाला आपली शक्ती आणि बळ आवश्यक आहे, ते मिळेल याची खात्री आम्हाला तर नक्कीच आहे. परंतु माझ्या कार्यकर्त्यांना विनंती करायची, कार्यकर्ते कमी प्रमाणात जरी इथे आले असले तरी कार्यकर्त्यांना माझी विनंती करायची आहे की संघर्षाचा काळ आपला होता तो निघून गेलेला आहे. आता ज्यावेळेस सुगीचे दिवस असतात त्यावेळेला आपण धीर खचता कामा नये, हिंमत ठेवली पाहिजे. तालुका अध्यक्ष आमचे आहेत तिथे, बाळा कोर आहे, सासे आहे, अंबरनाथचे आहेत, बदलापूरचे आहेत, त्यांना माझी विनंती राहणार आहे की दादांकडे काय कोणाला सांगायची गरज लागत नाही. तुम्ही निवेदन दिलं, दादांच्याकडे निवेदनाची कार्यवाही तात्काळ होते. निवेदन सार्वजनिक स्वरूपाचं असलं तर ते देण्याचा तुम्ही प्रयत्न करा, जेणेकरून विकासाच्या कामामध्ये तुम्हाला मदत होईल. आणि मदत करत असताना एक माझी सगळ्यांना विनंती राहणार की आपण प्रत्येकजण स्वतःचा संसार चालवत असतो, प्रत्येकाला अडचणी बऱ्याच असतात, परंतु ह्या अडचणीवर मात करून सुद्धा आपण पक्ष संघटना चालवतात. पक्ष संघटना चालवत असताना दोन बलाढ्य पक्ष आपल्या जिल्ह्यामध्ये आहेत. भारतीय जनता पक्ष आहे, राज्याचे प्रमुख सुद्धा याच पक्षामध्ये याच जिल्ह्यामध्ये आहेत, राज्याचे उपमुख्यमंत्री आणि माजी मुख्यमंत्री या.
व्हायच्या. आता ते दिवस बरेचसे कमी झालेले आहेत. लोक आपल्या इथं बसून IT मध्ये किंवा इतर ठिकाणी काम करणारे हे सगळं माहिती त्यांच्या फोनमधनं घेण्याचा प्रयत्न करत असतात. मला विश्वास आहे की आमच्या हेमलताताई पाटील आणि त्यांच्याबरोबर राजलक्ष्मीताई भोसले, माजी महापौर आमच्या पुण्याच्या, आमच्या शिंदेताई, प्रतीक्षा प्रतिभाताई त्यांना आणि माझ्या माहितीप्रमाणे पासलकर त्यांना ही जबाबदारी दिलेली आहे. हे सगळेजण ती जबाबदारी, राजीव साबळे, हे सगळेजण ती जबाबदारी अतिशय उत्तम पद्धतीनं पार पाडतील याबद्दल माझ्या मनामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही. आज महिला मोठ्या प्रमाणात, माझ्या लाडक्या बहिणींनो, मी एक गोष्ट गेल्या 35 वर्षात शिकलो.
जर महिलांना समाजामध्ये मान सन्मान प्रतिष्ठा दिली, महिलांना आर्थिक बाबतीमध्ये सक्षम केलं, महिला बचत गटाच्या मार्फत त्यांना चांगला कार्यक्रम दिला, चांगल्या वस्तू त्यांनी बनवल्या, चांगले खाद्यपदार्थ बनवले, तर ह्याला बाजारपेठ आहे. पूर्वीच्या काळामध्ये दोन्ही नवरा बायको कधी नोकरीला नसायचे, आता शहरी भागामध्ये ते चित्र आपल्याला पाहायला मिळतं. आणि त्यामुळं दोघंही नोकरी करत असल्यामुळं तिथं बऱ्याच गोष्टी त्या बाहेर विकत घेत असतात. माझी सगळ्या महिलांना विनंती आहे, केंद्र सरकारच्या पण महिलांच्या करता खूप योजना आहे, राज्य सरकारच्या पण महिलांच्या करता खूप योजना आहे. लाडकी बहीण 1,500 रुपये माझ्या महिलेच्या घरामध्ये, जिचं 2.5 लाखाच्या आतमध्ये वर्षाचं उत्पन्न आहे, त्या माझ्या लाडक्या बहिणीला ती मदत व्हावी म्हणून आम्ही हा निर्णय घेतला. आमच्यावर आरोप झाले, आजही होत आहे. पण ग्रामीण भागामध्ये फिरल्यानंतर ग्रामीण भागातल्या माझ्या बहिणींची, लाडक्या बहिणींची काय अवस्था आहे पाहायला मिळतं. देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्षापेक्षा जास्तीचा काळ लोटलेला. प्रश्न अनेक आहे. मगाशी पण बोलत असताना बारवी धरणाचा टप्पा 1, टप्पा 2 प्रकल्पग्रस्तांचा प्रश्न मांडला. मला इथं सांगितलं की ती फाईल आता मंत्रालयामध्ये आलेली आहे. मी उद्या मंत्रालयात आहे, परवा मंत्रालयात आहे. त्यावेळेस मी माझ्या ऑफिसला सांगितलेलं आहे, डिकले म्हणून माझा प्रायव्हेट सेक्रेटरी त्याला, की त्याची माहिती नक्की फाईल इंडस्ट्री डिपार्टमेंटला आहे का कुठे आहे ते मला सांगा. कारण तुम्ही तुमच्या जमीन जुमला घरं दारं त्या धरणामध्ये, मग बारवी प्रकल्प असेल, उद्याच्या काळामध्ये होणारा शाही प्रकल्प असेल, उद्याच्या काळातला काळू प्रकल्प असेल किंवा तिथं भातसा प्रकल्प असेल, अनेक प्रकल्प इचलकरंजी आमच्या इगतपुरी तालुक्यामध्ये झालेले, ठाणे जिल्ह्यामध्ये काही झालेले आणि लोकसंख्या वाढती. आता पण काही माझ्या आदिवासी बांधवांनी मला एक पत्र दिलं की दादा आज 78 वर्षापेक्षा जास्तीचा काळ गेला, परंतु आज देखील आम्हाला पिण्याच्या पाण्याची योजना नाही. मी त्याच्याबद्दल आता गाडीत बसल्यानंतर जिल्हा परिषदेच्या सीईओला फोन लावणार आहे. हे योग्य नाही. तिथं जन्माला आलेल्या प्रत्येक माणसाला, आमच्या लाडक्या बहिणीला पाणी, वीज, रस्ता या मूलभूत ज्या गरजा आहेत, निवारा, घर. आता पंतप्रधान आवास योजनेचा पण फार मोठा कार्यक्रम आम्ही घेतलेला आहे. जवळपास 3 कोटी घरं देशामध्ये बांधली जात आहेत, 20 लाख घरं एकट्या महाराष्ट्रातली.
ज्यांना जागा नाही, ज्यांना घर नाही, अशांच्या करता ती योजना आहे. सगळ्या जाती धर्मातल्या लोकांच्या करता आम्ही अटी शिथिल केलेल्या आहेत. पूर्वी मोटरसायकल असतील तर त्याला द्यायचं नाही, ती पण अट काढून टाकलेली. त्याचा फायदा माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सहकाऱ्यांनी, प्रतीक तुझी युवकांची टीम, त्यांनी त्याच्यामध्ये गावोगावी गेलं पाहिजे. आम्ही पण तुझ्यासारख्या तरुण वयामध्ये बारामती तालुक्यामध्ये कामाला सुरुवात केली. पहिल्यांदा त्रास होतो, वडीलधाऱ्यांचा आदर सन्मान ठेवावा लागतो, त्यांचं ऐकावं लागतं, त्यांना दुखून चालत नाही आणि त्याच्यातून आपल्याला कामं करावी लागतात. काय कामं आहे, जिल्हा परिषदेच्या काय योजना आहे, राज्य सरकारच्या काय योजना आहे, जिल्हा नियोजनाच्या काय योजना आहे आणि केंद्राच्या काय योजना आहे, कुठल्या योजनेत आपल्याला मदत मिळेल हे जर बघितलं आणि काम करताना कामाचा दर्जा चांगला असला पाहिजे. आज येताना काही रस्ते कॉन्क्रीटचे झालेले, काही ठिकाणी खड्डे पडलेले, काही ठिकाणी अजूनही रस्त्याची कामं चालू आहे, ब्रिजची कामं चालू आहे. अतिवृष्टी झाल्यामुळं माझ्या कल्याण, माझं मुरबाड, माझं अंबरनाथ, माझं शहापूर या तालुक्यांच्या मध्ये माझ्या बळीराजाचं मोठं नुकसान झालेलं आहे. मी नुकसानीचे पंचनामे ताबडतोब कसे करता येतील याबद्दल कलेक्टरला सांगितलेलं आहे, प्रांताला, तहसीलदारला सांगितलेलं आहे. कुणाची घरं पडली, कुणाच्या घरात पाणी गेलंय, कुणाच्या घरात ओलावा आलाय, कुणाचं धान्य संपूर्ण घरातलं खराब झालंय, कुणाच्या जमिनी खरडून गेल्या, कोणत्या प्रकारची पिकं त्याची अडचणीत आली, त्याचे पंचनामे करून त्या माझ्या बळीराजाला पुन्हा उभं करण्याचं काम राज्य सरकार म्हणून आम्ही करतोय. आम्हाला दिवाळीच्या आत त्याच्याकडं ते पैसे पोच करायचे, त्याच्या अकाउंटला ते पैसे पाठवायचे. आज अक्षरशः आभाळ फाटल्यासारखं ते पाणी धोधो पडलं, प्रचंड अशा प्रकारचा थैमान पावसाने घातलं आणि त्याच्यातनं जीवितहानी झाली, मनुष्यहानी झाली, कितीतरी जनावर वाहून गेली, कोंबड्या तिकडं मेल्या, बकरी करडं त्याचं नुकसान झालं, ते वाहून गेलं. आणि पुन्हा जर माझ्या बळीराजाला उभं करता आलं नाही तर मग लाखाचा पोशिंदा उद्याच्याला काय पिकवणार, काय भाजीपाला देणार, काय फळं देणार. आणि आपली परंपरा आहे, आम्ही केंद्राचा निधी मागतोय, राज्यातला निधी देतोय. जे दानशूर व्यक्ती आहेत त्यांना आम्ही आवाहन करतोय, ज्यांना चांगले पगार आहेत त्यांना म्हणतो दिवसात एक दिवसाचा पगार द्या. आम्ही लोकांनी एक महिन्याचे पगार आमचे आमचे दिलेले आहेत. ही गोष्ट आम्हाला केली पाहिजे, आम्ही उपकार केले नाही, ती आमची जबाबदारी आहे.
त्या जबाबदारीचं भान ठेवून आम्ही त्या ठिकाणी पुढे चाललेलो आहे. आणि म्हणून आजच्या या मेळाव्याच्या निमित्तानं आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वाढवायचा आहे, सभासद नोंदी वाढवायची आहे, वेगवेगळ्या जाती धर्माची माणसं आपल्याला जोडायची आहेत, त्यांना वेगवेगळ्या कमिटीमध्ये घ्यायचं आहे. कुठे अडचण आली तर राष्ट्रवादीचा कार्यकर्ता धावून जातोय, त्या मायमाऊलीला मदत करतोय, त्या शेतकऱ्याला मदत करतोय. अशा प्रकारे काम देखील कृती करावी लागणार आहे. आम्ही अनेक भागामध्ये जाऊन आलेलो आहे. त्याच्यामध्ये आज इथं आल्यानंतर मला स्वर्गीय शांताराम भाऊ घोरपांची आठवण आल्याशिवाय राहत नाही. त्यांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये या भागामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचा कायापालट करण्याचा प्रयत्न केला, परंतु ते आज आपल्यात नाहीये. नवीन लोक तयार झाली पाहिजे. फक्त कुणाकुणाच्या पुढं करून चालत नाही, जमिनीवर पाय ठेवून काम करावं लागतं, माणसात मिसळावं लागतं, वेळ द्यावा लागतो.